हॅलो स्टुडंट, आज असा एक भाग पाहणार आहोत ज्या भागाशिवाय इंग्रजी शिकणं अशक्य आहे. बेसिक इंग्लिश ग्रामरची आपण सिरीज सुरू केलेली आहे, त्यात आज चौथा दिवस आहे. यातला आजचा जो भाग आहे तो खूप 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 महत्त्वाचा आहे. कारण माहिती आहे का की असे प्रत्येक शब्द आहेत इंग्रजीमध्ये की त्या शब्दांची विशिष्ट अशी जागा असते, त्या शब्दांचा विशिष्ट असा अर्थ असतो. तर त्या अर्थानुसार ह्या शब्दांचे म्हणजे थोडक्यात त्यांच्या कामानुसार प्रत्येक शब्दाचं जे काही काम असतं तर त्या कामानुसार शब्दांचे वेगवेगळे 8 प्रकारामध्ये विभाजन केलं गेलेलं आहे आणि याला आपण म्हणतो शब्दांच्या जाती. सो Parts of speech असं आपण त्याला इंग्लिशमध्ये म्हणतो. तर हे जे आहे हे आपल्याला प्रत्येक शब्दाचं काम काय आहे हे आपल्याला समजलं पाहिजे. तर आज आपण अगदी थोडक्यात समजून घेणार आहोत, कारण आपल्याला शिकायचं आहे 15 तासामध्ये इंग्रजी. त्यामुळे 15 तासामध्ये आपल्याला शिकायचं आहे, त्यामुळे आपण हा थोडा शॉर्टमध्ये भाग पाहणार आहोत. डिटेल अभ्यासायचा असेल तर ह्याचा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेच. So see, parts of speech जे आहे ते कसे असतात ते समजून घेऊया अगदी क्विकली आणि कमी वेळेमध्ये, आणि संपूर्ण शब्दांच्या जातींची ओळख करून घेणार आहोत आपण. तर पहा, शब्दांच्या जाती किती आहेत. शब्द हे प्रामुख्याने 8 वेगवेगळ्या प्रकारचं काम करतात. त्याच्यानुसार आपण त्यांना नाम म्हणजेच नाउन, प्रोनाउन म्हणजे सर्वनाम, ॲडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण, वर्ब म्हणजे क्रियापद, ॲडवर्ब म्हणजे क्रियाविशेषण, प्रिपोजिशन म्हणजे शब्दयोगी अव्यय, कंजंक्शन म्हणजे उभयान्वयी अव्यय, इंटरजेक्शन म्हणजे उद्गारवाचक किंवा केवल प्रयोगी अव्यय. आता हे जे शब्द आहेत आणि यांचं कार्य नेमकं काय आहे हे आपण समजून घेऊया. म्हणजे तुम्हाला पुढील प्रकारचं जे काही ग्रामर असेल किंवा इंग्रजीचा जो अभ्यास आहे तो करणं तुम्हाला सोपं जाईल. सो पहा, सुरुवात करूया आपण नामापासून की नाम म्हणजे काय. साधारणतः आपल्याला सर्वांना आता आपण ही माहिती थोडक्यात घेतो आहोत, त्यामुळे आपण बेसिक बेसिक गोष्टी आणि सर्वसाधारणपणे आपल्याला ह्या 8 जाती कशा लक्षात ठेवता येतील ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे. म्हणजे त्याच्या अगदी अशा शास्त्रीय दृष्ट्या वगैरे व्याख्या वगैरे असला प्रकार पाहणार नाही आहोत आपण. आपल्याला सोप्या भाषेमध्ये सहज समजेल आणि लक्षात बसेल अशा पद्धतीने मी तुम्हाला हे सांगणार आहे. सो पहिला प्रकार आहे नाऊन म्हणजेच नाम. तर नामाची आपण साधारणतः व्याख्या कशी करतो, तर वस्तू, व्यक्ती, ठिकाण यांची जी नावं असतात त्या नावाला आपण नाम असं म्हणतो. कुठल्याही वस्तू, व्यक्तीचं, प्राण्याचं, ठिकाणाचं हे जे नावं असतात ठेवलेले ते म्हणजे कसे, तर जसं की अगदी माझ्या हातात पेन आहे, हा माझा हात आहे, हे माझं डोकं आहे, हे सगळे काय आहे? हे नाऊन आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. आता सपोज आपण एखाद्या व्यक्तीला जे नाव देतो ते त्या व्यक्तींची नावं असतात. आपण नदीला नाव देतो, आपण पर्वताला नाव देतो, आपण गावाला नाव देतो, हे सगळे प्रॉपर नाऊन असतात, म्हणजे हे ठेवलेले नावं असतात. सो ठेवलेले नावं सुद्धा नाऊन या प्रकारातच येतात. त्यामुळे बघा, पेन, फोन, टेबल हे सगळे नाऊन आहेत. त्याच प्रकारे राम व्यक्तिवाचक नावं, सगळे प्रॉपर नाऊन. पुणे हे प्रॉपर नाऊन आहे, त्या गावाला ठेवलेलं ते पुणे नाव आहे. सिटी म्हटलं तर हे पण नाऊनच होणार आहे, पण ते कॉमन नाऊन असतं. सो यातला आपण डिफरन्स वगैरे पाहणार नाही आहोत. सध्या एवढंच लक्षात ठेवायचं आहे की नाम म्हणजे काय, तर वस्तू, व्यक्ती, ठिकाण ह्याचे जे नावं असतात, अगदी काऊ असेल, डॉग असेल, हे पण त्याला दिलेलं नाव आहे. काऊ म्हटलं, डॉग म्हटलं की आपल्यासमोर एक विशिष्ट आकृती येते. सो त्यासाठी ती वस्तू, त्या व्यक्ती किंवा प्राणी ह्यांना दिलेलं ते नाव आहे. सो आपण काही एक्झाम्पल इथं घेतलेले आहेत. बघा, मी रेड कलरने इथे अंडरलाईन सुद्धा तुम्हाला करून दाखवलेली आहे की कोणते कोणते नाऊन आहेत, तुम्हाला समजावं यासाठी आपण ही एक्झाम्पल घेतलेली आहे. जसं की बघा, Manju has a mobile, cat, the cat is cute. So याच्यात अंडरलाईन केलेले जे शब्द आहेत Manju, mobile, cat, Pune, city, हे सगळे नाऊन आहेत. आता वळूया पुढे, प्रोनाऊन. तर प्रोनाऊन म्हणजे काय असतं, ज्याला मराठीत सर्वनाम म्हणतो. तर यावरून, ह्या नावावरूनच व्याख्या लक्षात येते की सर्वनाम म्हणजे नामाच्या ऐवजी येणारा तो शब्द असतो. सो म्हणून त्याला आपण सर्वनाम म्हणतो. तर सगळ्यात महत्वाचे जे सर्वनाम आहेत ते असतात पुरुषवाचक सर्वनाम, ज्याला आपण म्हणतो I, we, you, they, he, she, it. हे जे 8 प्रोनाऊन आहेत किंवा यू आपण एकत्र धरलं तर 7 प्रोनाऊन हे पुरुषवाचक प्रोनाऊन आहेत, पुरुषवाचक सर्वनाम आहेत. आता मग एवढेच असतात का सर्वनाम? याला आपण कसं वापरतो? नामाचा पुन्हा पुन्हा उल्लेख होऊ नये यासाठी आपण त्याच्याऐवजी हा शब्द वापरतो. जसं की बघा, राम is a boy. आता पुन्हा ह्या रामबद्दलच माहिती सांगायची असेल तर त्यासाठी आपण पुन्हा वाक्यामध्ये रामच शब्द घेत नाही. Ram is a boy, Ram is clever, Ram is going to market, असं प्रत्येक वेळेस राम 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 असं नाही म्हणत, त्याचं रिपिटेशन टाळतो आपण. सो मग त्याच्याऐवजी आपण इथे बघा ही हा शब्द घेतलेला आहे. सो इथे ही म्हणजेच एक सर्वनाम असणार आहे. आता मग सर्वनाम फक्त I, we, you असेच असतात का? तर नाही. सो वेगवेगळे प्रकार आहेत ह्याचे सर्वनामाचे, प्रत्येकाचेच प्रकार पडतात. सो आपण इथे ते पाहणार नाही. तुम्हाला डिटेल व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलवर ते उपलब्ध आहे. आपल्या चॅनलवर जा, प्लेलिस्टचे बटन दाबा आणि त्यामध्ये तुम्हाला Parts of speech नावाची प्लेलिस्ट सापडेल. त्यामध्ये अगदी प्रत्येकावर एक एक सेपरेट व्हिडिओ केलेला आहे.
सो आपण इथे शॉर्ट बघूया. This, that यासारखे शब्द सुद्धा प्रोनाऊनच आहेत. तशाच प्रकारे सम आहे, एनी आहे, हे सुद्धा. फॉर एक्झाम्पल बघा, राम is a boy, याच्यामध्ये आपलं रिपिटेशन रामचं होऊ नये म्हणून त्याऐवजी आपण ही शब्द वापरलेला आहे. तशाच प्रकारे सम वर लेट, म्हणजे काही जण उशिरा आले होते. सो सम, कोण आलं होतं उशिरा? कोणीतरी आलं होतं, सम. सो सम हा शब्द सुद्धा इथे प्रोनाऊन आहे. नेक्स्ट बघूया ऍडजेक्टिव्ह. ऍडजेक्टिव्ह म्हणजे काय? तर ऍडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण. विशेषण म्हणजे विशेष माहिती सांगणारा शब्द. ओके, विशेष माहिती सांगणारा, तो नामाबद्दल विशेष अशी माहिती सांगतो. फॉर एक्झाम्पल बघा, इथे एक उदाहरण दिलेलं आहे, a good girl has 10 rupees. Girl, girl हे नाऊन आहे. ती नाऊन कशी आहे, ती व्यक्ती कशी आहे? तर ती गर्ल गुड आहे, ती चांगली मुलगी आहे. सो ह्या मुलीबद्दल विशेष माहिती सांगितलेली आहे, म्हणजे नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द, म्हणून गुड ऍडजेक्टिव्ह आहे. तसंच त्या मुलीकडे काय आहे? 10 रुपीज आहे. किती रुपीज आहेत? संख्या दाखवणारे जे शब्द असतात तर ते संख्यावाचक सर्वनामच असतात. सो साईज दाखवणारे शब्द, कलर दाखवणारे, रंग दाखवणारे शब्द हे जे असतात ते विशेष माहिती सांगणारे शब्द असतात, म्हणून त्याला आपण विशेषण म्हणतो. आता बघूया वर्ब. सगळ्या इंग्रजी ग्रामरमध्ये जर कुठला आत्मा असेल तर तो असतो वर्ब, म्हणजे क्रियापद. आता हा क्रियापद कसा ओळखायचा हेही महत्वाचं आहे. क्रियापद म्हणजे काय? तर क्रिया या शब्दावरून, मराठी शब्दावरून लक्षात येतं बघा, तो क्रियावाचक शब्द असतो, म्हणजे तो क्रिया दर्शवतो. क्रिया म्हणजे काम दर्शवतो, ऍक्शन दर्शवतो, म्हणून क्रियादर्शक शब्द म्हणजेच क्रियापद. ओके, सो कशा प्रकारचे क्रियापद आहेत? वेकअप आहे, ड्रिंक आहे, क्राय आहे, रीड, राईट, प्ले, सगळ्या प्रकारचे मराठीमध्ये ने अर्थाने ने शेवटी ज्यांच्या येतो, खेळणे, पळणे, बोलणे, चालणे, ने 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 असे शेवटी मराठीमध्ये ने येणारे हे जे शब्द असतात ते सगळे ऍक्शन दाखवतात. For example he plays, so plays इथं जे आहे किंवा they help, so इथं हे ऍक्शन दाखवतात. कोणती ऍक्शन आहे? खेळण्याची आहे. त्यांनी काय केलेलं आहे? मदत केलेली आहे, मदत करण्याची ऍक्शन आहे. सो हे ऍक्शन वर्ड्स असतात, क्रिया दर्शवतात. क्लिअर? त्यानंतर बघूया ऍडव्हर्ब. ऍडव्हर्ब म्हणजे क्रियाविशेषण. सो यामधील सुद्धा लक्षात येतं बघा की क्रियाविशेषण म्हणजे काय, तर क्रिया कशा पद्धतीनं होते हे ते सांगतं. क्रिया विशेषण म्हणजे थोडक्यात क्रियेबद्दल विशेष माहिती सांगतो, क्रियेबद्दल विशेष माहिती सांगतो, म्हणजेच काम कसं होतं बघा, काम कसं होतं हे सांगणारे हे शब्द असतात. For example fast, slowly, here यासारखे काम दर्शवणारे, कशा पद्धतीनं काम केलं जातं. जनरली हे जे सर्व ऍडव्हर्ब असतात तर ते बरेचसे ऍडव्हर्ब जे आहेत त्याच्या शेवटी LY येतो. लक्षात ठेवा, ट्रिक लक्षात ठेवा ही, की ऍडव्हर्बच्या शेवटी LY हा शब्द येतो. सो जसं की बघा, इथे दाखवलेलं आहे मी स्लोली, क्विकली. सो हे जे शब्द आहे त्याच्या शेवटी LY येतं. आता इथे उदाहरण दिलेलं आहे, she walks slowly. तर ती कशी चालते? ती स्लोली चालते, म्हणजे इथं चालण्याची क्रिया आहे. सो ती कशी चालते म्हणजे काम जे आहे त्या क्रियेबद्दलची विशेष माहिती सांगितलेली आहे स्लोली शब्दाने, म्हणून याला आपण म्हणतो क्रियाविशेषण. नेक्स्ट पाहूया प्रिपोजिशन. Most important words. बघा स्टुडंट, इंग्रजीमधल्या ह्या जे शब्दांच्या जाती आहेत त्या आपल्याला समजल्याच पाहिजेत आणि हे सगळे शब्दांवरून आपल्याला लक्षात येतं की आपण इंग्रजीमध्ये किती शब्द पाठ करायला हवे आणि ते कोणते असायला हवे. तर यासाठी आपला एक सेपरेट व्हिडिओ आहे, तर तो व्हिडिओ जरूर पहा की इंग्रजी येण्यासाठी नेमके किती शब्द पाठ करायला हवेत आणि कोणते कोणते करायला हवेत ते महत्त्वाचे. अनेक डिक्शनरी उपलब्ध आहेत, पण ते कोणते शब्द पाठ केले पाहिजेत हे पण कळत नाही. तो व्हिडिओ जरूर पहा. त्यामध्ये आपण बरेचसे प्रिपोजिशन जे अत्यंत महत्त्वाचे आहेत ते दिलेले आहेत. सो प्रिपोजिशन म्हणजे शब्दयोगी अव्यय. आता ह्याचं काय काम असतं बरं? तर नाम, सर्वनाम किंवा नाम सर्वनामासारखे येणारे शब्द, तत्सम शब्द म्हटलेले आहे मी इथं. तत्सम म्हणजे त्यासारखे, नामासारखे, सर्वनामासारखे जे शब्द येतात त्यांना जोडण्याचं काम हे शब्द करत असतात. जसं की in, on, under, for, from, with, within यासारखे हे शब्द असतात. मग हे काय काम आहे यांचं? तर हे काय करतात, नाम किंवा सर्वनामामध्ये काहीतरी एखादा संबंध असतो, तो संबंध ते स्पष्ट करतात किंवा तो दाखवतात. जसं की बघा, he is in the car है ना. सो ही हे एक प्रोनाऊन आहे इथं, कार हे एक नाऊन आहे इथं. सो दोन्हीमधला ते संबंध दाखवतात. सो कसा संबंध दाखवलेला आहे की ही कुठं आहे, तो कुठे आहे, इन the car, तो कारच्या मध्ये आहे. हा इथे आपल्याला संबंध दाखवलेला आहे, नाम आणि सर्वनाम याच्यामधला संबंध. तशाच प्रकारे the bridge is over the river, म्हणजे इथं इन आहे, ओव्हर आहे, हे जे शब्द आहेत ते प्रिपोजिशन आहे. सो प्रिपोजिशन जे आहे ते विशिष्ट अर्थ, प्रिपोजिशनचा पण आपला सेपरेट व्हिडिओ आहे, ते प्रिपोजिशनचा पण नीट व्हिडिओ समजून घ्या, कारण इन, ॲट यासारखे जे शब्द आहेत ते खूप कन्फ्युजिंग असतात, ते आपल्याला वारंवार वापरावे लागतात, पण ते कुठे आणि कसे वापरावे त्यासाठी डिटेल व्हिडिओ जरूर पहा. त्यानंतर आहे कंजंक्शन. कंजंक्शन म्हणजे काय? तर कंजंक्शन म्हणजे जोडणारे शब्द असतात. सो ज्याला आपण मराठीत उभयान्वयी अव्यय म्हणतो. एकतर हे काय करतात, दोन शब्दांना एकत्रित जोडतात किंवा वाक्यांना एकत्रित जोडतात. म्हणजे फक्त शब्दांना नाही तर ते वाक्यांना सुद्धा एकत्रित जोडण्याचं काम करत असतात. सो जसे की बघा, अँड शब्द आहे, ऑर शब्द आहे, बट आहे, दॅट आहे, विच आहे, WH चे अनेक वर्ड्स आहेत. त्या प्रत्येक जे तुमचा WH चा क्वेश्चन बनवण्यासाठी जे शब्द आहेत ते बहुतेक सर्व शब्द हे आपले कनेक्टिव्ह म्हणून किंवा कंजंक्शन म्हणून वापरले जात असतात. त्याचे अर्थ थोडे बदलतात परंतु ते कंजंक्शन म्हणून वापरले जातात. जसं इथं बघा, सीमा अँड मिताली.
पूर्ण वाक्य केलेलं नाही मी, पण सीमा आणि मिताली ह्या दोघांना एकत्र जोडलेलं आहे अँड शब्दाने. सो अँड जे आहे इथे प्रिपोजिशन आहे. तशाच प्रकारे इथं do you like tea or coffee? So तुम्हाला दोन्हीपैकी काय आवडतं किंवा what do you prefer, tea or coffee? So अशा प्रकारचं सुद्धा वाक्य असू शकतं इथे. So what do you prefer, tea or coffee? So or शब्द जो आहे त्यांनी दोन शब्द आपल्याला जोडलेले दिसतात, टी आणि कॉफी. त्यानंतर नेक्स्ट आणि लास्ट बट वन. आता हा लास्ट शब्द सांगण्यापूर्वी महत्वाची सूचना सांगते. 15 तासामध्ये आपण इंग्रजी शिकत आहोत, तर त्यासाठी आपण डे 1 पासूनचे जे व्हिडिओ आहेत ते जरूर पहा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्हाला पुढचे व्हिडिओज भेटणार नाही. आपल्या चॅनलवर टेन्थचे, आता येणाऱ्या टेन्थच्या एक्झाम जवळ येत आहेत, सो टेन्थसाठीचे आपण मराठी विषयापासून सर्व विषयांचा अभ्यासक्रम आणि त्याच्याशी संबंधित सर्व व्हिडिओज, अगदी आपण मराठी ग्रामरचे व्हिडिओ असतील, मराठी व्याकरणचे व्हिडिओ असतील, उपयोजित लेखन ज्याला आपण म्हणतो, निबंध, पत्रलेखन, हे सर्व व्हिडिओज जे आहेत ते आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपण टेन्थचा संपूर्ण अभ्यासक्रम इंग्लिशचा सुद्धा आणि मराठीसारख्या विषयाचा सुद्धा आपण आपल्या चॅनलवर देणार आहोत. सो त्यासाठी चॅनल सबस्क्राईब जरूर करून घ्या, बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून टेन्थच्या विद्यार्थ्यांना सुद्धा हे तुम्ही शेअर करू शकता. आणि व्हिडिओ आवडलास तर लाईक करायला विसरू नका. सो आता राहिलेला आपला शेवटचा प्रकार आहे इंटरजेक्शन. इंटरजेक्शन याला आपण म्हणतो उद्गारवाचक किंवा केवल प्रयोगी अव्यय. सो हे कशासाठी वापरले जातात शब्द? तर आपल्या ज्या तीव्र भावना असतात तर त्या आपण एखाद्या शब्दामधूनच व्यक्त करतो. जसं की सपोज आपल्याला एखादी आश्चर्यकारक गोष्ट दिसली किंवा आपल्याला ती खूप आवडली, खूप सुंदर असली की आपण लागलीच म्हणतो वाव वाव, म्हणजे किती छान आहे ती गोष्ट, वाव किती सुंदर. सो या अर्थाने, किंवा एखादी घटना दुःखद झाली तर त्यावेळेस आपण म्हणतो अरे रे, मराठीत आपण म्हणतो अरे रे आणि इंग्रजीमध्ये आपण म्हणतो अलास. सो दुःख दाखवण्यासाठी हे शब्द आहे अलास. किंवा एखादा मॅच वगैरे जिंकलेला असेल तर आपण म्हणतो hurrah, we won the match. So असे जे शब्द आहेत की हुर्रा आहे, अलास आहे, वाव, आह यासारखे जे शब्द आहेत याच्यातून संपूर्ण भावनाच व्यक्त होते. तर असे भावना दर्शवणारे हे शब्द असतात, याला इंग्लिशमध्ये आपण इंटरजेक्शन म्हणतो. जसं की बघा, वाव she caught it. तर कॅच करण्यासारखी गोष्ट नव्हती पण ती केली तर वाव she caught it, तिनं ते कॅच केलं. सो अशा प्रकारे आता हे जे सगळे शब्द आहेत तर ह्याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की प्रत्येक शब्दाचे असं वेगळं काम आहे.
स्वतःचं असं वेगळं काम आहे. हे नाम दाखवतात, हे नावाच्या ऐवजी येतात, हे नावाबद्दल विशेष माहिती सांगतात. म्हणजे त्या प्रत्येक शब्दाचं काहीतरी विशिष्ट असं काम आहे. क्रियापद आहेत, वर्ब आहे, तर तो क्रियेबद्दल माहिती, क्रिया कोणती आहे ते सांगतो तो, म्हणजे क्रियापद म्हणजे ॲक्शन सांगतो तो. म्हणजे थोडक्यात काय, तर ह्या प्रत्येक शब्दाचं स्वतःचं असं एक वेगळं काम आहे आणि ते काम आपल्याला समजून घेणं गरजेचं असतं. कारण पुढील भाग आपण जो इंग्रजीचं सगळं काही व्याकरण वगैरे आधारित आहे किंवा आपण पुढे आपल्याला काही इंग्रजीचे वाक्य बनवायचे असतात तेव्हा आपल्याला ह्या सर्व गोष्टींचा उपयोग होऊ शकतो. सो Parts of speech हा भाग अगदी पाचवीपासून ते तुम्हाला अगदी MPSC UPSC सारख्या एक्झामपर्यंत तुम्हाला कुठेही कामाला येणार आहे. शॉर्ट बट स्वीट मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आवडला असल्यास लाईक शेअर जरूर करा. Thank you so much for watching. Thank you.